लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
असे दोन फोटो आमच्या इथे आहेत.
हो.
हा फोटो तर आहेच, हा काढलेला फोटो आहे, परंतु महाराजांचा प्रत्यक्ष फोटो म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये फोटो काढून घेण्याचं काम आमच्या आजोबांनी केलं,
हो. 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 हो.
ज्याची प्रतिमा संस्थांमध्ये कार्यालयामध्ये लागलेली आहे.
हो.
तो फोटो आमच्या आजोबांनी त्यावेळेला फोटोग्राफरच्या माध्यमातून काढून घेतला.
अच्छा.
ज्या वेळेला फोटोग्राफर फार मोठा कॅमेरा घेऊन फिरायचे, फोटो स्टुडिओ त्यावेळेला नव्हते, अशा वेळेला योगायोग चांगला की आमचे आजोबा जळगावला होते, महाराजसुद्धा तिथे गेले आणि फोटोग्राफरसुद्धा तिथे पोहोचले.
हो. नाही. हो. अच्छा.
आणि त्यावेळेला आजोबांना असं वाटलं की यांचा फोटो आपण घ्यावा आणि महाराजांनी कुठल्याही प्रकारे नकार न देता मोठ्या प्रेमाने तो फोटो काढू दिला.
हो. हं. काढू दिले.
तो फोटो खुर्चीवर बसलेल्या स्वरूपात आहे आणि जो यंग एजचा आहे, जो त्यांचं वय त्यावेळेला एकवीस बावीसचं असेल, अशा वेळेला तो फोटो काढला गेला.
अच्छा. हो. असं असं.
त्यानंतर महाराज निघून गेले, त्यानंतर त्यांची साधना झाली आणि त्यानंतर परत ते, ते आले.
हो. बरोबर.
या प्रवासाच्या अगोदरचा तो फोटो आहे.
मला वाटते तुम्ही बाल्यावस्थेत असताना सुद्धा हाफ पॅन्टवरचा तुमचाही फोटो आहे आणि एक उभा असलेला.
हा तुम्ही मी तो आहे माझं.
अजूनही आहे ना तो? हो.
आणि महाराजांच्यासाठी किंवा महाराजां महाराज म्हणजे आपल्या आपल्या घरातलं कोणीतरी व्यक्ती आहे किंवा महाराजांनासुद्धा असं वाटायचं की हे आपल्या घरातले सगळे लोक आहेत, अशा प्रकारचं वर्तन आमचं राहायचं, ज्याला सहजता असं म्हणतात, अशा प्रकारचं वर्तन आमचं तसं राहिलं.
हो. लोक आहे. हो. नाही. हो. हो.
याचं कारण एक आहे, महाराजांचं प्रेम त्या प्रकारचं आम्हाला मिळालं आणि म्हणून मी सहजतेने त्यांच्यासोबत वावरायचो किंवा त्यांच्याजवळ उभं राहायचो, बसायचो.
हो. हो.
आणि कुठल्याही प्रकारे लोक म्हणतात मी पाहिला आहे, अनेकांना काठीचा मार खावा लागला, एकदा मलाही खावा लागला, परंतु तो मार सुसह्य होता.
हो. हो. बरोबर. सुसंग.
अशा प्रकारचा मार खाणं हे जीवनाला सुद्धा गरज असते त्या गोष्टीची.
हां. हं.
माणसाला माणसाच्या जीवनाला कलाटणी देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याची गरज असते.
हो.
परंतु त्यांनी जे प्रेम दिलं ते प्रेम अनेकांनी अनुभवलं.
हो.
अनुभवण्यासाठी प्रत्येक माणसाला जी हातोटी असायला पाहिजे.
हो.
ती प्रत्येकाजवळ जशी जशी असेल तसं तशा प्रकारे त्यांनी त्याचा अनुभव घेतला आहे आणि ती अनुभूती माणसाला माणसं प्रगतीपथावर नेते.
अनुभूती येते त्याला. बरोबर.
प्र अनुभूती घेणे आणि अनुभव घेणे यातला जो फरक आहे हा फरक माणसाला कळणं आवश्यक आहे.
हं. बरोबर.
आणि म्हणून माझं असं मत आहे की महाराजांनी आम्हाला जे काही दिलं ते भरभरून दिलं.
हो.
गेल्या चार पिढ्यांमध्ये आजही आम्ही महाराजांचे आणि महाराज आमचे अशा अवस्थेमध्ये आम्ही जगतो आहोत. प्रत्येक पिढीमध्ये सातत्याने चांगुलपणा दिसतो आहे. आज आजोबांपासून तर आजपर्यंतच्या आमच्या मुलांपर्यंतसुद्धा कुठल्याही व्यसनाच्या अधीन कुठलाही व्यक्ती, एकही व्यक्ती गेला नाही, ही कृपाच आहे त्या महाराजांची.
हो. हो. वाईट मार्ग वाम मार्गाने जाऊच नाही दिलं.
वाम मार्गाने माणसा माणसं आम्हाला जाऊ दिलं नाही, ही हा कृपेचा भाग आहे.
जाऊ दिलं नाही. कृपेचा भाग.
हा ही अशी कृपा प्रत्येकांवर होते अशातला भाग नाही, जो प्र प्रत्येकाला मिळतो आणि त्यासाठी दैवाची गरज आहे.
हो. हं. बरोबर.
त्या जी पुनर्जन्माचा जो भाग आपण विचारात घेतो त्यावेळेला जे काही आपलं काही चांगलं कर्म असेल अशाच माणसाला अशा व्यक्तिमत्वाचा सान्निध्य लाभतं आणि असा कृपाप्रसाद मिळत असतो.
हो.
अशा प्रकारे महाराजांना मी अनुभवलं आणि महाराजांच्या या त्यांचं जे जीवन आहे त्या जीवनाशी एकरूप होण्याचा मी माझा नेहमीचा प्रयत्न राहतो. अशा प्रकारे आम्ही या महाराजांशी एकरूप झालेले एक आमचं कुटुंब आहे.
तर काका, तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील बाबांचे अनुभव आणि बाबांचा आचरण तरुण पिढीनं करायला हवं, प्रत्येक लहानू भक्तांना करायला हवं, हा संदेश दिला तुमच्या एकंदरीत मुलाखतीमधून, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. काका, तो प्रसंग सांगा.
एक काळ होता की समजा तो नव्वद ब्याण्णवचा काळ, ज्या वेळेला आमच्या वडिलांची आर्थिक स्थिती खराब होती, घरची आर्थिक स्थिती खराब होती, बेताची होती खराब म्हणण्यापेक्षा.
हं. बर. हं. हो हो.
अशा वेळेला कुठला तरी व्यवसाय करणे हा माझा छंद होता आणि त्या छंदामध्ये भूविकास बँकेच्या कर्जाच्या भरवशावर एका व्यक्तीला स्प्रिंकलर सेट घ्यायचे होते आणि ते काम मी भूविकास बँकेच्या मार्फत करत असो.
हं. बर. हो. बर. हं.
त्यावेळेला साडेतेरा हजार रुपये मी माझ्या आईच्या पाटल्या गहाण ठेवून
असं काय.
ते उचलले होते सावकाराकडनं आणि त्याच्या भरोश्यावर ते संपूर्ण मटेरियल मी विकत आणलं.
बर. हो. हं.
आणि ते जे सर्टिफिकेट असते जे भूविकास बँकेने मला दिलं होतं संबंधित व्यक्तीला मटेरियल पुरवण्याच्या संदर्भामध्ये ज्याच्या अगेन्स्टमध्ये मला पैसे मिळणार होते ते एका बॅगमध्ये ठेवलं गेलं होतं.
हो. हो. असं. हो.
आणि मी अमरावतीवरून आर्वीला आलो, तळेगाव स्टँडवर मी उतरलो, परंतु ती जी बॅग होती छोटीशी, ती बॅग मात्र ड्रायव्हरच्या कंडक्टरच्या वरच्या भागाला जी कॅरियर असते त्याच्यामध्ये राहून गेली, विसरलो आणि मी खाली उतरलो.
हं. हं. हो. राहून गेली. विसरले तुम्ही. हां. हो.
माझ्या बसचे ड्रायव्हर मुस्लिम असल्यामुळे आणि त्यांचं ते दै दैनंदिन परिपाठ असल्यामुळे ते नमाज करायला गेले तिथल्याच डेपोमध्ये, आणि ते येऊन परत गाडीत बसून गाडी निघाली तोपर्यंत मी मला विस्मरण झालं.
हं. हो. बरं.
परंतु गाडी जशी निघाली आणि थोड्याशा अंतरावर गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपली बॅग विसरलो आणि ती त्या तिथेच राहिली आहे.
हो. विसरलो बा आपण. हं.
तर त्यावेळेला मोबाईल नव्हते, फो फोन होते, त्या काळे जे फोन राहत असे ते फोन राह होते स्टँडवर, एस टी स्टँडला होता.
बरं. असं का? हो. हो, हो. S T D.
S T नाही, एस टी डी हा नंतरचा प्रकार, त्याच्या अगोदर फक्तच फोन होते, नंबर कॉल लागत असे.
हां. बरं. असं काय?
तर त्यावेळेला मी त्या ड्रायव्हर त्या कंट्रोलरला म्हटलं की अशी अशी गोष्ट झाली, त्या त्यांना सूचना करायची तर पुढल्या स्टँडवर याची सूचना द्या.
हं.
त्यांनी सांगितलं का बुवा ही प्रक्रिया अशी लंबी आहे की केव्हा नंबर लागेल हे सांगता येत नाही आणि तोपर्यंत कदाचित होऊ शकते की कारंजावरून गाडी पुढे चालली जाईल, त्यानंतर समोरच्या याला जर देतो म्हटलं तरी तसंच होऊ शकेल, त्यापेक्षा असं करा, मागून येणाऱ्या गाडीत आपण बसा आणि त्या गाडीचा पिच्छा करा त्या गाडीने.
हो. पुढे चालले. हं. हो. हो.
आणि म्हणून मग मी त्या दुसऱ्या गाडीत बसलो आणि निघालो.
बरं. हं.
तर कारंजा जे स्टँड आहे त्या कारंजा स्टँडच्या अलीकडला जो भाग आहे रोडचा तो उंचवट्याचा आहे आणि तिथून एस टी स्टँड हे आपल्या नजरेस येतं.
हं. हं. बरं.
आणि मी सतत ध्यान एकाच साईडला असल्यामुळे मी त्या गाडीकडे पाहत होतो आणि ती गाडी कारंजावरून निघाली, मला दिसली.
बरं. हं.
कंडक्टरने सुद्धा मला हे सांगितलं की तुमची गाडी परत निघाली तिथून, म्हणजे आपल्याला कारंजाला मिळणं शक्य नाही.
हं. हो. शक्य नाही.
आणि ती पुढलं जे स्टे स्टेशन आहे कोंढाळी, तिथे मात्र ती थांबत नाही, हेही त्यांनी मला सांगितलं.
हं. असं काय? हो.
आणि त्यावेळेला मग पाचावर धारण बसली आणि महाराजांचा धावा केला की हे असं जर झालं तर मी हे सगळं कर्ज फेडू कसा, तर याच्याकरता कमीत कमी आपण सहाय्यभूत व्हावं आणि समोरची जी गाडी आहे ती गाडी कुठेतरी पंक्चर व्हावी, लोकांना जास्त त्रास होऊ नये, म्हणजे एक माफक म्हणजे कल्पना माझ्या डोक्यात आली आणि ती मी मागणी त्यांच्याकडे केली.
हं. हो. हो. <chuckles> हो. आली. हो.
आणि अक्षरशः कोंढाळीला आमची गाडी थांबली, ती गाडी तर पास झाली होती कारण तिचा तिथे स्टॉप नव्हता.
हो. हं.
आणि मग तिथल्या कंडक्टर यांनी सांगितलं की बा ही गाडी तर समोर गेली आहे, आणि मग तो धावा करत मी या गाडीमधून प्रवास करता राहिलो.
हो.
ड्रायव्हरला कंडक्टरला दोघांना माहीत होतं माझी अवस्था आणि काम.
बरं.
तर बाजारगावच्या पुढे ती गाडी अक्षरशः फक्तच पंक्चर झाली होती.
असं काय?
मी जे म्हटलं होतं तेच झालं.
हो, हो, हो.
म्हणजे फार मोठं नुकसान त्या गाडीचंसुद्धा झालं नाही, प्रवाशांना त्रास झाला नाही.
प्रवाशांना त्रास नाही झाला पाहिजे बा. हो.
आणि अशा प्रकारे ती गाडी थांबली होती.
हं.
लोकं फक्त बसायचे शिल्लक राहिले होते आतमध्ये, कारण कोणी लघवीला गेलं होतं, कोणी कुठे गेलं होतं, आजूबाजूला विखुरलेले होते.
हो. हो.
आणि माझ्या ड्रायव्हरनी, माझ्या एस टीच्या ड्रायव्हरनी गाडी समोर उभी केली, मला उतरवलं.
हो.
त्याने सांगितलं की तुम्हारी गाडी आहे, देखो.
हो.
मी त्या गाडीत गेलो, कंडक्टरला म्हटलं की माझी बॅग अशी अशी राहिली आहे तुमच्या कॅरियरच्या वर आहे.
बरं आहे.
तो खालीच होता.
हो.
तर म्हणे जा ना, घेऊन घ्या, पहा.
पहा पहा.
मी त्यावेळेला ती पाहिली, तशीच होती, जशी ठेवली होती तशीच होती.
तशीच होती. अच्छा, पहा.
ती मला मिळाली आणि मिळाल्यामुळे मी अत्यंत आनंदित झालो.
हो. हो.
कारण ज्याला तहान लागते त्याला पाण्याची जेवढी जशी गरज असते त्या अवस्थेत मी त्यावेळेला होतो आणि म्हणून ते मिळाल्याबरोबर मला अत्यंत आनंद झाला.
हो. हो.
आणि त्या प्रसंगातून या प्रकारे मी बाहेर येऊ शकलो, मी ते कर्जही फेडू शकलो, ते काम पूर्ण करू शकलो.
हो.
अशा प्रकारे जे सहाय्यभूत झाले आणि मी ज्या प्रकारे म्हटलं होतं त्याच प्रकारे सहाय्यभूत झाले, हेही विशेष.
अक्षरशः बाबाजी सहाय्यभूत झाले तुम्हाला. हां. सहाय्यभूत झाले. हो. लगेच मग ती गाडी दुरुस्त झाली असेल?
ती गाडी दुरुस्त झालेली होती, लोकं फक्त बसायचे होते, इतकंच काय तो वेळ शिल्लक राहिलेला होता.
हो. बसायचे होते. एवढंच. अच्छा.
तेवढ्या वेळात माझं ते काम महाराजांनी करून दिलं.
हो.
अशा प्रकारे महाराज अनेक वेळा भक्तांच्या हाकेला धावतात, असा एक प्रसंग माझ्या जीवनामध्ये आला आणि त्यातून मी पार पडलो.
धावता. तुमच्या जीवनात घडला. बरोबर. तर काका.
हे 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 जे महाराजांचे जे कृपा आहे, ही कृपा पिढ्या दर पिढ्या आम्हाला मिळते आहे.
हो. मिळते.
महाराजांच्या सान्निध्यात आमचे आजोबा, महाराजांच्या सोबत परत आमचे वडील, काका आणि ते त्या संस्थांचे डायरेक्टर.
हो.
त्यानंतर मलासुद्धा ते तो लाभ झाला. मलासुद्धा डायरेक्टर म्हणून तिथे सेवा देण्याचं काम माझ्याकडे आलं. हे दर पडी पिढी दर पिढी जे काही मिळून राहिलं, ही ती महाराजांची खऱ्या अर्थाची कृपा आहे.
आणि हो. कृपा आहे. आणि तुमचं विशेष म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की श्रद्धा, भक्ती आणि विश्वास या तिन्ही गोष्टीचा मेळ आहे तुमच्या कुटुंबाचा, म्हणून हे शक्य होते.
हो, संपूर्ण. हो,
श्रद्धा, भक्ती आणि विश्वास जर नसेल, तर्क कुतर्क जर असेल, तुम्ही जर आता या प्रसंगात तर्क कुतर्क काढला असता तर कदाचित काम झालं नसतं.
शक्य आहे, निश्चितपणे दृढ श्रद्धा आहे.
दृढ श्रद्धा आहे तुमची, त्यामुळे हे शक्य आहे तुमच्या कुटुंबाचं.
आम्हाला मुख्य आधार महाराजांचा आहे.
महाराजांचा.
आमच्या संपूर्ण कुटुंबाला आमचा विश्वास आहे, त्यांच्यावर सोपवतो आणि महाराज ते संपूर्ण करतात, पूर्ण करतात.
हो. सगळे कामच तुम्ही त्यांच्यावर सोडून देता. हो. आणि हे बरोबर. हो, बरोबर.
एकेकाळी जी दैनावस्था आर्थिक होती ती आज कुठल्याही परिस्थितीत राहिली नाही.
हो. राहिले.
संपूर्ण कुटुंब, सगळे मुलं, आमची सगळे मुलंसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने शिक शिक्षित झाले, सुशिक्षित झाले आणि जॉब सगळ्यांना मिळाला.
हो. तुमचे मुलं सुद्धा आता त्याच मार्गात आहेत. हो. हो. आणि जॉब पण मिळाला त्यांना. हो.
सगळेजण खुश आहेत.
खुश आहे.
ही खुशी महाराजांनी दिलेली आहे.
महाराजांनी दिली.
संपूर्ण कुटुंबावर त्यांची कृपा आहे असं मी मानतो.
बरोबर, बरोबर.
तर काका, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय राम महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.